नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? मजेतच राहा. तर आजची माझी रेसिपी आहे फिश करी. तर इथे मी कटला फिश घेतलेली आहे आणि त्याला मी हळद मीठ लावून घेते. 5 मिनटं मॅरिनेट होऊ दिलेली आहे आणि त्याला मी आता फिश फ्राय करून घेणार आहे. अशा प्रकारे मी त्याला फ्राय करून घेणार आहे. बघा, फ्राय झालेली आहे. आता मी इथे 2 चम्मच ऑइल घेतलेला आहे, त्यामध्ये अर्धा चम्मच जिरा घेतलेला आहे, एक कांदा घेतलेला आहे आणि अर्धा टमाटर घेतलेला आहे. याला मस्तपैकी होऊ देणार आहे मी अशा प्रकारे. आणि यामध्ये आता अद्रक लसूण पेस्ट घालणार आहे. आता यामध्ये मी 1 चम्मच मीठ, 1 चम्मच हळद, 2 चम्मच मिरची पावडर आणि 1 चम्मच फिश करी मसाला घालणार आहे. आणि याला पण असं छानपैकी होऊ देणार आहे. त्यामध्ये थोडं पाणी ॲड करणार आहे. मसाला 2 ते 3 मिनिटे छानपैकी होऊ द्यायचा आहे. त्याने भाजीला छानपैकी टेस्ट येते. अशा प्रकारे त्यामध्ये थोडं थोडं पाणी ॲड करून याला छानपैकी अशी तर्री आलेली आहे. बघा, थोडं पाणी ॲड करणार आहे. आणि आता मी यामध्ये फिश फ्राय केलेली फिश घालून घेते. अशा प्रकारे यामध्ये मी इथे फिश घालते बघा. आणि याला पण मी फक्त 2 मिनटं होऊ देणार आहे, कारण ते पहिलेच फ्राय केलेली होती, त्याला जास्त वेळ होऊ द्यायची गरज नाही आहे. फ्राय केलेली फिश टेस्टी लागते आणि ही फिश रेडी झालेली आहे. अशी ही फिश करी टेस्टी झालेली आहे. माझी रेसिपी आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.